अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
हरि ओम तत्सत. ज्ञानेश्वर माऊली. सर्वांना नमस्कार. माऊलींचा हरिपाठ सर्वश्रुत आहे. सर्व भक्तांना तो माहीत आहे. काहींचा तोंडपाठ सुद्धा आहे. पण हरिपाठ निव्वळ मुखाने म्हणणे नसून अंतर्मुख होऊन म्हटला पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ ज्ञानाने परिपूर्ण आहे. हरि आणि पाठ या दोन शब्दांपासून हरिपाठ शब्द तयार झाला आहे. पाठ म्हणजे मनोभावे नित्यनेमाने श्रद्धापूर्वक समजून केलेल्या पठणाला ज्ञानाचा पाठ म्हणतात. हरि या शब्दाची खरी व्याख्या अशी आहे की जो सर्वस्वाचे हरण करतो त्या दिव्य परमेश्वर स्वरूप अवस्थेला हरि असे म्हणतात. आपण ज्ञानोबा तुकोबा यांचा जयघोष करतो. त्यांच्या जीवनात सर्वस्व हरण होऊन ती हरी अवस्था त्यांना प्राप्त झाली. हरी अशी सर्वस्व हरण करणारी मायातीत अवस्था आहे. असली मायातीत परम अवस्था केवळ मुखाने हरी हरी नामाचा जप करून प्राप्त होणार नाही, तर ती अवस्था प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करणे म्हणजे हरि मुखे म्हणा. नाहीतर नुसते तोंडाने पठण करायचे आणि भक्तांचे मन भलतीकडे जायचे, अशा भक्तीत भाव नसतो. भक्तीत समरस भाव आला पाहिजे, तेव्हा तो हरिपाठ होतो. भक्तांनी हे समजून हरिपाठ केला पाहिजे. आता भक्त म्हणजे कोण? जसे विभक्त म्हणजे वेगळे होणे, तसे भक्त म्हणजे जोडणे. म्हणून ज्ञानाच्या हरिपाठातून भक्त परमेश्वराशी जोडला जातो. हाच खरा ज्ञानाचा हरिपाठ होय. जय हरी माऊली, ज्ञानेश्वर माऊली.